गेल्या काही दिवसांपासून छावा चित्रपटाची मोठी चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास छावामध्ये मांडण्यात आला आहे. मात्र या चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर बोलताना समाजवादी पक्षाचे आमदार Abu Azmi औरंगजेबाबाबत एक विधान केलं आहे. त्यामुळे नवा वाद रंगण्याची शक्यता आहे. आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस होता. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान विधिमंडळाच्या बाहेर माध्यमांशी बोलताना आमदार Abu Azmi यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं विधान केलं. त्यांच्या या विधानानंतर अनेकांनी टीकेची झोड उठवली आहे. Abu Azmi नेमकं काय म्हणाले ते पाहूया. आझमी असं म्हणाले की चुकीचा इतिहास दाखवला जात आहे. औरंगजेबाने अनेक मंदिरं बनवलेली आहेत. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही. तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील जी लढाई होती ती लढाई राज्यकारभाराची होती. ती लढाई कुठेही हिंदू आणि मुस्लिम अशी नव्हती असं Abu Azmi यांनी म्हटलं आहे. मी असं मानतो की औरंगजेबाच्या काळात भारताची सीमा अफगाणिस्तानपर्यंत होती. त्या काळात आपला GDP 24% एवढा वाढला होता. तेव्हा भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं. मग मी याला चुकीचं म्हणू का? तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाची लढाई ही धर्माची होती असं मी मानत नाही असं Abu Azmi यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता एका नवीन वादाला तोंड फुटलं आहे. Abu Azmi यांच्या या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.